दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik रोड रेल्वे स्थानकासमोर उभारलेल्या लोकमान्य टिळकांचा पुतळा, परंतु या राष्ट्रपुरुषाच्या स्मारकाची अवस्था सध्या अत्यंत दयनीय बनली आहे. पुतळ्याभोवती अस्वच्छता, साचलेला कचरा, उडालेला रंग, चौथरा आणि फाटलेल्या भिंती इतक्यावरच नाही, तर संध्याकाळी आणि रात्रीच्या वेळेस इथे मद्यपींचा मुक्तपणे वावर, आरडाओरड, गैरवर्तनाचे प्रकार आणि असामाजिक प्रवृत्तींची वर्दळ वाढली. यामुळे महिलांना आणि कुटुंबियांना या मार्गाने प्रवास करताना धास्ती वाटते. या परिसरात ना सुरक्षा रक्षक, ना CCTV आणि ना उजेडाची योग्य व्यवस्था. याचा गैरफायदा घेत टिळक पुतळा परिसर एक प्रकारे असामाजिक घटकांचा अड्डा बनत चालल्याचं चित्र आहे. लोकमान्य टिळक उत्सव समिती आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी याबाबत आवाज उठवला असून Nashik महानगरपालिकेच्या Nashik रोड विभागीय अधिकारी प्रज्ञा त्रिभुवन यांच्याकडे याबाबत लेखी निवेदन दिलंय. या स्मारकाचं महत्त्व लक्षात घेता प्रशासनाने तातडीने स्वच्छता, देखभाल, सुरक्षा आणि सौंदर्यीकरणाच्या उपाययोजना कराव्यात अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. एक राष्ट्रपुरुष, एक प्रेरणा आणि त्यांच्या स्मारकाची योग्य ती देखभाल करणं ही आपली जबाबदारी आहे. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, Nashik.